समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्याची आर्थिक गंगोत्री म्हणून भारतीय रिझर्व्ह बँकेच्या निकषांवर मायणी अर्बन बँक प्रगतीवर आहे. दुष्काळी तालुक्यातील तरुणांना स्वतःच्या पायावर उभा करण्याच्या उदात्त हेतूनं स्वर्गवासी भाऊसाहेब गुदगेंनी बँकेची प्रगती केली. सतत ऑडिट अ वर्गाचा दर्जा मिळत असलेल्या बँकेवर विरोधक राजकारणासाठी टीका करतात. मात्र आज सभासदांना दहा टक्के दरानं छत्तीस लाखांच्या लाभांशाचं वाटप करून त्यांच्या टीकेला आपण चोख उत्तर दिल्याचं प्रतिपादन मायणी अर्बन बँकेचे चेअरमन सुरेंद्र गुदगे यांनी केलं आहे. मायणी अर्बन बँकेच्या अठ्ठेचाळीसाव्या वार्षिक सर्वसाधारण सभेत ते बोलत होते. यावेळी मोहोळ विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार यशवंत माने, माजी सभापती संदीप मांडवे, इंदापूरचे धनंजय रणवरे, चेअरमन दत्तात्रय फडतरे, माजी जिल्हा परिषद सदस्य मानाजी घाडगे, राजेंद्र कचरे, रवींद्र सानप, नवनाथ फडतरे, नगरसेवक अभय देशमुख, श्रीकांत काळे, ऋत्विक गुदगे, ॲडव्होकेट सुनील गमरे, नेताजी कट्टे, सुरेश कदम, प्राध्यापक सदाशिव खाडे, शशिकांत देशमुख, संकेत म्हामणे, गिरीश शहा, काकासाहेब घाडगे, युवराज बिटले, बाळासाहेब पाटील, शंकर फडतरे, रवींद्र गाडवे, अन्सार इमानदार, शुभांगी लुकडे, संजय कांबळे, अविनाश दगडे, जितेंद्र कनसे, संजय टाकणे, श्री ताटे आदी उपस्थित होते. यावेळी गुदगे म्हणाले, मायणी बँकेचे सर्वच राजकीय पक्षातील सभासद असून सभासदांच्या संघटित शक्तीमुळे बँकेच्या सर्व निवडणुका बिनविरोध झाल्याचा इतिहास आहे. कोरोना काळात सहकार क्षेत्रात मंदी असताना बँकेने चांगलं काम केलं. नोटबंदीत ग्राहकांना चांगली सेवा दिल्यानं ग्राहकांशी बँकेचे विश्वासाचं नातं पुन्हा वृद्धिंगत झालंय. बँकेची सांपत्तिक स्थिती मजबूत असून गतवर्षीला बँकेला ढोबळ एक कोटी चार लाखांचा विक्रमी नफा झाला असून त्यातून सर्व कर्मचाऱ्यांना एक पगार म्हणजेच अकरा लाखांचा इन्सेंटिव्ह देण्याचा निर्णय बँकेनं घेतला. त्यामुळे त्र्याण्णव लाखांचा निव्वळ नफा झालाय. बँक आणि राजकारण आपण नेहमी वेगवेगळे ठेवल्यानंच बँकेची प्रगती करण्यात आपणास यश आले. जे विरोधक बँकेवर टीका करतात त्यांची पतसंस्था राहिली नाही, दूध संघ संपलेला आहे, इथेनॉल विकला आहे, असे लोक चांगल्या चाललेल्या बँकेवर टीका करतात. मात्र तीच अर्बन बँक छत्तीस लाखांचा सभासदांना दहा टक्के लाभांश देत आहे. हे विरोधकांना मिळालेलं चोख उत्तर असल्याचं ते म्हणाले. यावेळी माजी आमदार माने म्हणाले, दी मायणी बँकेचे चेअरमन सुरेंद्र गुदगेंच्या मार्गदर्शनाखाली बँकेची दैदिप्यमान प्रगती चालू आहे. मी मोहोळ विधानसभा मतदारसंघाचा माजी आमदार असून मलाही बँकेनं दहा टक्के लाभांश दिलाय. केवळ तेहतीस कर्मचाऱ्यांवर सात शाखेचा उत्तम कारभार चालू आहे. बँकेनं मला अडचणींच्या काळात वीस लाख रुपयांचं कर्ज दिलं, त्यामुळे आज मी दीड हजार कोटींपर्यंत व्यवसाय वाढवू शकलो. त्यामुळेच आज बँकेचे ऋण व्यक्त करण्यासाठी हजर आहे. बँकेनं मायणी आणि वडूज येथे एटीएम सेवा सुरू केली आहे. यावेळी बँकेच्या वडूज शाखेच्या एटीएम सेंटर उद्घाटन माने यांच्या हस्ते करण्यात आले. अहवाल वाचन आणि स्वागत चंद्रकांत निकम यांनी तर नवनाथ फडतरे यांनी आभार मानले. यावेळी नूतन स्वीकृत संचालक शशिकांत गायकवाड कारखेल आणि रविराज नागमल म्हसवड यांच्या नियुक्तीबाबत सत्कार करण्यात आला.
केला, प्रचार वाढवली आणि दोन हजार एक सालापासून चेअरमन पदाची संधी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला मिळाली. मानेसाहेब, दोन हजार सालापासून निवडणूकच नाही. राजकीय विरोधकांना कधी कधी हेवा वाटतो, निवडणूक लावण्याचा प्रयत्न करतात, निवड निवडणुकीच्या काळामध्ये विरोधक एकवटतात, पण सभासदांच्या संघटित शक्तीपुढं आणि बँकेचं कामकाज ज्या पद्धतीनं गेली वीस पंचवीस वर्ष चालू आहे त्या कामकाजावर सभासदांचा एवढा मोठा विश्वास आहे की सर्व पक्षाचे सभासद सुद्धा बँकेच्या बाबतीमध्ये आपल्या कुठल्याही राजकीय नेत्याचं ऐकत नाही आणि त्यामुळे त्यांच्या या शक्तीपुढं शेवटी या निवडणुका बिनविरोध होतात. हा आजपर्यंतचा इतिहास आहे. संचालक मंडळ वाटप करतं, पण वसुली मात्र कर्मचाऱ्यांना करावी लागते. अशा प्रतिकूल परिस्थितीमध्ये सुद्धा कर्मचाऱ्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने वसुली केली. त्या कर्मचाऱ्यांना एक पगार इन्सेंटिव्ह स्वरूपामध्ये द्यायचा आणि म्हणून अकरा लाख रुपये गतवर्षीच्या नफ्यातनं म्हणूया एक इन्सेंटिव्ह दिला गेला आणि त्यामुळे आपला नफा हा त्र्याण्णव लाखावरती आपण निश्चित केला आणि त्या पद्धतीनं त्याच्या नफा वाटणीचं धोरण ठरवण्यासाठी आजच्या मीटिंग समोर हा सगळा विषय आपण घेतला. आता अहवाल वा अहवाल वाचन करत असताना निकमने अनेक बँकेचं नफा तोटा पत्रक असेल, नफा वाटणी असेल, ऑडिटरची नेमणूक असेल, असे सगळे विषय जे अजेंड्यावरती आहेत ते सगळे त्याचं वाचन केलं. आपल्या सभासदांना.
आपण पाहायला गेलं तर विधी कार्यकारी सोसायटीची सुद्धा बिनविरोध निवडणूक आपल्याला आज करता येत नाही. तर कुणीतरी भावकीतला शेजारी पाहुणा कोण नाही म्हटलं तरी नातेवाईक उभा राहतो, आपल्या विरोधात पॅनल टाकतो. परंतु पंचवीस पंचवीस वर्ष खटाव आणि मायणी या दोन तालुक्याचं कार्यक्षेत्र असताना त्या ठिकाणी सात तुमच्या शाखा आहेत. मायणीची शाखा ही तुमची मुख्य ब्रँच आहे. त्याच्यानंतर आपल्याला कुशेगाव असेल, वडूज, सावळी, दहिवडी, सातारा, म्हसवड या सात ब्रँचच्या कार्यक्षेत्रामधून बरेचसे सभासद सात हजार आठशे समथिंग जवळजवळ आठ हजार सभासद आहेत. त्याच्यातून एकही सभासद आपल्याला विरोध करत नाही. याचा अर्थ बँकेचा कारभार नक्कीच पारदर्शक आणि चांगल्या प्रकारे चालवला जातोय. त्यानंतर तुम्ही जर आता बघितलं खेळीमेळीच्या वातावरणामध्ये सर्व विषय निकम साहेबांनी मान्य तुम्ही सर्वांनी एकमताने मंजूर केले, ते तुमच्या कामाची पोच पावती आहे, तुमच्या सर्व संचालकांच्या कामाची पोच पावती आहे. दादांनी सांगितलं की कर्ज देताना जर शिफारस तुम्ही करता, पण वसुलीच्या टायमिंगला तुम्ही कुठल्याही प्रकारची आडकाठी आणू नका.
आणि ते प्रत्येक दिवसात सर्वजण तुम्ही पाळताय आणि आपली बँक वाचवण्यासाठी प्रयत्न करताय. आणि बँकेचा एनपीए सुद्धा तीन पॉईंट समथिंग आहे, म्हणजे रिझर्व्ह बँकेने घालून दिलेल्या नियमावलीच्या आत पण येतो, त्यामुळे ते बदल नाही. आज आपल्याला.
येरळा न्यूजसाठी प्रतिनिधी सूरज भांडवलकर आणि सतीश डोंगरे, वडूज. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.